ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने उपोषण आणि आंदोलन करत मनोजजरांगे पाटील हे लढा देत आहे. त्यांनी मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत सात वेळा आमरण उपोषण केले. हे ते आता पुन्हा एकदा मुंबईवारी करणार आहेत. सत्तावीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर ते आंदोलन करणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी बीडमध्ये इशारा बैठक घेतली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर घणाघाती आरोप केले. ते नेमके काय म्हणाले? जरांगेंच्या नेहमीच आरोप यादीत सर्वात आधी फडणवीसांचं नाव का असतं? हे आरोप जरांगे करतात की त्यांना एखादा पक्ष करायला लावतो आणि निवडणुका तोंडावर आल्यावरच जरांगे यांना जाग का येते? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचंकायमहाराष्ट्र. मनोजजरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर ते आंदोलन करणार असल्याचे स्पष्ट केले. याच पार्श्वभूमीवर त्यांनी बीडमध्ये इशारा बैठक घेतली. त्यावेळी जरांगे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना म्हणाले की फडणवीसांना मराठा समाजाविषयी खुन्नस आहे. त्यांचे स्वप्न आहे की मराठ्यांचा नाश व्हावा, त्यांची मुले आत्महत्या करावी, पण आम्ही त्यांना गुडघ्यावर आणणार आहोत. त्यांनी सरकारला इशारा दिलाय की सव्वीस ऑगस्ट पर्यंत आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा एकोणतीस ऑगस्टला आरक्षणाचा तुकडा पाडणार. त्यांनी चंद्रकांत पाटील आणि छगन भुजबळ यांच्यावरही निशाणा साधला. भुजबळ हे फडणवीसांच्या सांगण्यावरून भुंकतात, त्यांना स्वतःला काही कळत नाही, ते भुंगारा आहेत. चंद्रकांत पाटील यांनी फडणवीसांचा राग आमच्यावर काढू नये असे म्हणाले. तसेच आरक्षण रोखण्यासाठी सरकार आणि व त्यांचे नेते वर्षा निवासस्थानी कट रचत असल्याचेही आरोप त्यांनी केला. जरांगे यांनी बैलांच्या खांद्याच्या बदल्यांचा उपमेचा वापर करत शिंदे समितीच्या सदस्य बदलण्याविषयीचीही टीका केली. आम्ही दोन दिवसापूर्वी सरकारशी संपर्क साधला होता, पण त्याच्यावरही काही प्रतिसाद मिळाला नाही. आम्ही तुमचेच लेकरं आहोत, आमची काही चूक आहे का, असे भावनिक आवाहन त्यांनी केले. या सर्व वक्तव्यावर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगे यांना चांगले सुनावले. मनोजजरांगे हे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत. राष्ट्रवादीच्या आमदारांकडून मोठे बॅनर लावून बीड व जालनामध्ये जातीवाचक वातावरण निर्माण करण्यात आले. मुख्यमंत्री सोडले तर सगळे सत्ताधारी पक्ष हे जरांगेच्या पाठीमागे आहेत. अजितदादांचाही पाठिंबा हे जरांगेच्या पाठीमागे आहेत. हे कशावरून म्हणता येईल तर विजय सिंग पंडित आणि सोळंकी यांच्याकडून उघडपणे पाठिंबा दिलाय. हाके बोलताना म्हणाले, त्यांना जर बारा किंवा तेरा टक्के लोकांच्या मतांची काळजी असेल तर आमच्याकडे पन्नास ते साठ टक्के मतं आहेत. आम्ही त्यांचे कसे घोडं लावायचे हे आम्ही बघतो, अशा धमकी भरलेल्या शब्दांनी त्यांनी वक्तव्य केला. जसजशा निवडणुका तोंडावर येत आहेत तसतशा समाजामध्ये जातीय राजकारण तापत चालले आहे. मनोजजरांगे यांना एकोणतीस तारखेला आंदोलन करू देऊ नये, कारण हे आंदोलन हे मुंबई उच्च न्यायालयाच्या मराठा आरक्षणाच्या प्रलंबित केसवर दबाव आणणार असल्याचे डॉक्टर गुणरत्न सदावर्ते म्हणाले. गणपती उत्सवामुळे मोठा अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न सदर व्यक्ती करत आहेत आणि मुंबईमध्ये क्षमतेपेक्षा जास्त लोकांचा लोंढा आणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार आहेत, असे सदावर्ते म्हणाले. जरांगेने एका मुलाखती दरम्यान यावर वक्तव्य केलं.
ते म्हणाले की आम्हाला वाहतूक कोंडी करायची नाहीये. मुंबईमधील कोणताही रस्ता आम्हाला द्या. आम्हाला न्यायासाठी लढायला जायचे आहे. कोणाला त्रास व्हायचा म्हणून आम्ही हे करत नाहीये. आम्ही चाकण मार्गे जात आहोत, कल्याण मार्गे जात नाहीये. आम्ही आमच्या मार्गावर ठाम आहे. मराठा आणि कुणबी एक आहेत. हा जी आर आम्हाला मंजुरीसह हवाय. त्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. हैदराबादचे गॅझेट आम्हाला लागू केलेलं हवंय. त्यावर अभ्यास सुरू आहे. खोटी माहिती आम्हाला देऊ नये. तेरा महिन्यांपासून गॅझेटवर अभ्यास सुरू आहे हे आता आम्ही ऐकू शकत नाही. जर आमच्या नोंदणी सापडल्या आहेत तर ते आम्हाला हवं आहे. तिन्ही गॅझेटवर लागू केले म्हणून कोणी आडवे येणार नाही. आम्ही त्यांच्याशिवाय हटणार नाही. ओबीसीचा विरोध करायचं कारण नाहीये. आमचा जमिनीचा सातबारा सापडला आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला हे देणं भाग आहे. फडणवीस यांनी मराठ्यांचे नुकसान करू नये. फडणवीस यांनी मराठ्यांचे विषय समजून घ्यावे. दहा टक्के आरक्षण नकोय. आम्हाला हक्काचे घर हवे आहे. आम्हाला हक्काचे आरक्षण हवे आहे, असे वक्तव्य जरांगे पाटील यांनी केले. येत्या काळात होणारे हे आंदोलन नेमक्या सर्व पक्षांच्या पाठिंब्याने होणार आहे की खरंच मराठ्यांच्या मागणीचा हा आवाज बनणार आहे? सोबतच ओबीसी नेते हाके यांनी मुख्यमंत्री सोडले तर सगळे नेते हे जरांगे पाटील यांच्या सोबत आहेत हे वक्तव्य जर खरे असेल तर येत्या निवडणुकीत भाजपसाठी मतपेटीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. जरांगे यांच्या मागील राजकीय पाठबळाबद्दल आणि लक्ष्मण हाकेंच्या मतपेटीच्या गणिताबद्दल दोघांच्या वादात नेमका कोणत्या तिसऱ्या पक्षाचा फायदा होईल हे आता बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. आणि खरंच जरांगे हे फक्त फडणवीस यांनाच टार्गेट करत आहे का? हे तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी राजकीय आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.